Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
पश्चिम महाराष्ट्र सत्यसाई संघटना व नाशिक तुलसी I hospital, Shri Sathya Sai संघटना बोरगाव, ओम साई ग्रामीण आदिवासी युवक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने गुरुवार दिनांक 30 जानेवारी रोजी बोरगाव येथील सांस्कृतिक भवन येथे नेत्र तपासणी शिबिर संपन्न झाले. यावेळी 180 रुग्णांची तपासणी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी धर्मेश वैद्य हे होते. याप्रसंगी PF Ranganathan, अद्य वाणी, प्रकाश परदेशी, गुणवंत कोतकर, सतीश वाणी व्यासपीठावर उपस्थित होते. या शिबिरात 180 रुग्णांची तपासणी मोफत करण्यात आली. यातील 40 जणांवर मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. शस्त्रक्रिया नाशिक येथे करण्यात येणार आहे. या प्रसंगी नाशिक येथील तुलसी हॉस्पिटल डॉक्टर तुषार भाकरे, गोविंद माने, विनोद धोंगडे, ज्ञानेश्वर कदम यांनी नेत्र तपासणी केली. तसेच डॉक्टर तुषार भाकरे यांनी रुग्णालयात उपलब्ध असलेल्या मोतीबिंदू व डोळ्यांच्या विविध आजारांचे निदान व उपचार याविषयी माहिती दिली. नेत्र तपासणी शिबिर यशस्वी होण्यासाठी अशोक आहेर, पवन आहेर, संतोष भोये, रामदास बागुल, अशोक भोये, हिरामन पवार, गणेश कवर, दीपक भोये यांनी परिश्रम घेतले आहेत. ही संस्था विविध ठिकाणी काम करत असून जवळपास 10 महिन्यात 1200 रुग्णांची मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात आली आहे, अशी माहिती आयोजकांनी दिली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, बोरगाव, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.